नागरिकांना फसवून त्यांना ब्लॅकमेलिंग करून खंडणी उकळणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला अटक करण्यात वालीव पोलीस ठाण्यास यश. यातील फिर्यादी हे बांधकाम व्यावसायिक असून त्यातील महिला आरोपी ही फिर्यादी यांच्या मालकीच्या वसई पूर्व येथील रूममध्ये भाडेतत्वावर राहत असताना एक महिला आरोपी व दोन पुरुष आरोपी यांनी कट रचून व आपसात संगनमत करून सन 2022मध्ये फिर्यादी यांना महिला आरोपीने तिच्या रूममध्ये बोलवून पूर्वनियोजित ठरल्याप्रमाणे आरोपी नामे 1 मनीष शेठ, 2 नफीस शेख यांनी फिर्यादींना महिला आरोपी ही प्रेग्नंट आहे, तू तिच्यावर रेप केला अशी तक्रार पोलिसात दाखल करील अशी धमकी देऊन फिर्यादी यांना शिवीगाळ, दमदाटी करून व ठोशाबुक्क्याने मारहाण केली व पोलीस ठाण्यात रेप केस न दाखल करण्याच्या मोबदल्यात फिर्यादी यांना ब्लॅकमेलिंग करून फिर्यादी यांच्याकडून 2 करोड रुपये खंडणी मागून वेळोवेळी फिर्यादीकडून एकूण 19,70,000 रुपये खंडणी स्वीकारली. तसेच आरोपित नामे नफीस शेख याने फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून त्यांना गुंदवली अंधेरी पूर्व मुंबई येथे असलेली स्थावर मालमत्ता स्वस्त दरात मिळवून देतो असे सांगून फिर्यादी यांच्याकडून रुपये 24 लाख रक्कम स्वीकारून अपहार केला. तसेच फिर्यादीच्या वसई पूर्व येथे असलेली बिल्डिंग ही रेल्वे कॉरिडॉरमध्ये कटिंग होणार असल्याचा खोटा नकाशा फिर्यादी यांना दाखवून भरपाईपोटी संबंधित प्राधिकरणाकडून रुपये 25 करोड रुपये वसूल करून देतो असे खोटे आश्वासन दिले. त्याकरिता रेल्वेच्या व इतर विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागेल असे खोटे कारण सांगून फिर्यादीकडून रुपये 17,80,000 रक्कम रोखीने व बँकिंग प्रणालीद्वारे स्वीकारून फिर्यादी यांची आर्थिक फसवणूक केली. म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून वालीव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 884/2023, कलम 384, 385, 388, 389, 420, 406, 411, 120 ब 34 भारतीय दंड संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीची माहिती काढली असता आरोपी नामे नफीज शेख हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता गुन्ह्यातील इतर दोन आरोपी हे राजस्थान व गुजरात राज्यात वास्तव्यास असल्याबाबत माहिती मिळाल्याने लागलीच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे वेगवेगळे पथके तयार करून राजस्थान व गुजरात राज्यात पाठवून त्यांनी महिला आरोपी his Sriganganagar, Rajasthan व पुरुष आरोपी यास सुरत, गुजरात येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी अशा प्रकारचे इतरही गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. अटक आरोपी नामे 1 नफीज हमीद शेख, वय 29 वर्ष, राहणार वज्रेश्वरी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. 2 मनीषभाई मनुभाई सेठ, वय 48 वर्ष, राहणार जिल्हा सुरत, गुजरात. 3 महिला आरोपी नामे साहिबा राजवीर सिंग बक्षी उर्फ नीतू जयप्रकाश पांडे, वय 29 वर्ष, राहणार श्री गंगानगर शहर, राजस्थान यांना अटक करण्यात आली आहे. अटक आरोपी यांनी फिर्यादी यांना ब्लॅकमेल करून मिळालेले रुपये 7,88,000 रक्कम जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपीने गुन्ह्यात वापरलेली टोयोटा फॉर्च्युनर व मारुती सुझुकी बलेनो कार जप्त करण्यात आली आहे. असा एकूण रुपये 22,10,000 किमतीचा मुद्देमाल आरोपी यांच्याकडून जप्त केला आहे. आरोपी यांनी अशाच प्रकारचे आणखी गुन्हे केले असून त्यांच्या विरुद्ध खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. 1 वालिव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 884/2023, कलम 384, 385, 388, 389, 420, 406, 411, 120 ब 34 भारतीय दंड संहिता. 2 वालिव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 913/2023, कलम 384, 385, 388, 389, 120 ब 34 भारतीय दंड संहिता. वरील कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौघुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2 वसई, श्री विनायक नरळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, वालिव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जयराज रणवरे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग श्री जिलानी सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस हवालदार मुकेश पवार, मनोज मोरे, किरण म्हात्रे, सचिन दोरकर, सतीश गांगुर्डे, बाळू कुटे, पोलीस अंमलदार विनायक राऊत, अभिजित गठरी यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे.